विद्यार्थिनी मैत्रिणींनो, मागच्या त्रिकोण या प्रकरणामध्ये आपण त्रिकोणाचे घटक याविषयी माहिती बघितली. त्रिकोणाचे एकूण नऊ घटक मागच्या तासाला आपण बघितले. त्रिकोणाच्या तीन बाजू, त्रिकोणाचे तीन कोन आणि त्रिकोणाचे तीन शिरोबिंदू हे झाले त्रिकोणाचे घटक. यानंतर आता आपण बघणार आहोत त्रिकोणाचे प्रकार. त्रिकोणाचे प्रकार यामध्ये त्रिकोणाच्या बाजूंवरून पडणारे त्रिकोणाचे प्रकार आणि त्रिकोणाच्या कोनांवरून पडणारे त्रिकोणाचे प्रकार आज आपण बघणार आहोत. पहिली गोष्ट, एखाद्या त्रिकोणाच्या बाजू कशा प्रकारच्या आहेत. कशा प्रकारच्या म्हणजे कधी कधी त्रिकोणाच्या सर्व बाजू समान असतात, एकरूप असतात, तेव्हा तो त्रिकोण समजा मी त्रिकोण पी क्यू आणि आर काढला. हा त्रिकोण, त्रिकोणाच्या या तीन बाजू आहेत, बाजू क्यू पी, बाजू पी आर आणि बाजू क्यू आर. या तीनही त्रिकोणाच्या बाजू ज्या आहेत, ही बाजू सात सेंटीमीटर, ही बाजू सात सेंटीमीटर आणि ही बाजू देखील सात सेंटीमीटर लांबीची आहे. म्हणजे या त्रिकोणाच्या तीनही बाजूंची लांबी एक समान आहे. म्हणून त्रिकोणाच्या जेव्हा अशा प्रकारे त्रिकोणाच्या तीनही बाजूंची लांबी समान असते, एकसारखी असते किंवा त्या बाजू जेव्हा एकमेकींशी एकरूप असतात तेव्हा हा त्रिकोणाचा प्रकार असतो. याचं नाव आहे समभुज त्रिकोण. समभुज त्रिकोण. त्यानंतर त्रिकोणाचा दुसरा प्रकार आपण बघतो इथे.
यामध्ये त्रिकोण ए बी आणि सी बघितलं, त्रिकोण ए बी सी. या त्रिकोण ए बी सी मध्ये बाजू बी ए ही दहा सेंटीमीटर म्हटलं, अंदाजे सांगतोय. त्याच्यानंतर बाजू बी सी ही दहा सेंटीमीटर आणि बाजू ए सी ही आहे सहा सेंटीमीटर. बरं, काय दिसतं यामध्ये? या त्रिकोणाच्या बाजूंविषयी आपल्याला तुम्हाला काय सांगता येईल? तर त्रिकोणाच्या या ज्या दोन बाजू आहेत या दोन बाजू एकरूप आहेत. बाजू बी ए आणि बाजू बी सी या दोन बाजूंची लांबी सारखी आहे आणि तिसरी जी बाजू आहे ती ए सी बाजू सहा सेंटीमीटर आहे. दोन बाजू समान आहेत आणि एक बाजू त्या दोन बाजूंशी मिळती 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 जुळती नाही किंवा तिची लांबी वेगळी आहे, दोन बाजूंपेक्षा भिन्न आहे. अशा वेळेला हा त्रिकोणाचा प्रकार आहे समद्विभुज त्रिकोण. समद्विभुज त्रिकोण. यानंतर ज्या त्रिकोणाच्या कुठल्याही दोन बाजू एकरूप नाही, आता याला व्याख्या कशी करता येईल? ज्या त्रिकोणाच्या तीन बाजूपैकी दोन समान असतात त्या त्रिकोणाला समद्विभुज त्रिकोण असं म्हटलं जातं. आणि राहिला प्रकार म्हणजे इथे किती बघितलं आपण? एक समभुज त्रिकोण, समद्विभुज त्रिकोण, त्रिकोण आणि तिसरा प्रकार आता जो आपण बघणार आहोत त्याचं नाव आहे विषमभुज त्रिकोण. विषमभुज त्रिकोण. विषमभुज त्रिकोणाची आकृती आपण बघूया आणि त्यावरून समजून घेऊया. ज्या त्रिकोणाच्या कुठल्याही दोन बाजू एकरूप नसतात, उदाहरणार्थ किंवा कोणतीही बाजू कोणत्याही दोन बाजू एक समान नसतात, त्या त्रिकोणाला म्हणतात विषमभुज त्रिकोण.
त्रिकोण, या त्रिकोणाला नाव देऊया आपण एल एम आणि एन. त्रिकोण एल एम आणि एन. त्रिकोणाची ही जी बाजू आहे एल एम बाजू, त्रिकोणाची एल एम बाजूची लांबी आहे दहा सेंटीमीटर. बाजू खालची बाजू त्रिकोणाचा पाया म्हणूया तिला आपण. बाजू एम एन एम एन ची लांबी आहे सात सेंटीमीटर आणि बाजू एल एल एम ची लांबी आहे पाच सेंटीमीटर. बघा या त्रिकोणामध्ये जर बघितलं आपण प्रत्येकाची बाजू, या त्रिकोणाच्या तीनही बाजू जर बघितल्या तर कोणत्याही दोन बाजू एकमेकींशी एकरूप नाही, म्हणून या त्रिकोणाला म्हणायचं विषमभुज त्रिकोण. विषमभुज त्रिकोण, विषमभुज त्रिकोण. अशा प्रकारे आपण या त्रिकोणाच्या बाजू कशा, त्रिकोणाच्या बाजू कशा प्रकारच्या आहेत. कधी कधी एखाद्या त्रिकोणाच्या तीनही बाजू आपल्याला एकरूप दिस एकरूप दिसतात किंवा एकरूप असतात, त्यावेळेला तो असतो समभुज, समान बाजू असलेला, तीनही बाजू समान असलेला त्रिकोण तो समभुज त्रिकोण. कधी कधी त्रिकोणाच्या दोन बाजू एकरूप असतात किंवा समान असतात, एक बाजू भिन्न लांबीची असते, अशा वेळेला त्या त्रिकोणाला म्हणायचं समद्विभुज त्रिकोण. आणि कधी कधी त्रिकोणाच्या तीन बाजूपैकी कोणत्याही दोन बाजू एकरूप नसतात, त्यावेळेला त्या त्रिकोणाला म्हणायचं विषमभुज त्रिकोण. यानंतर पुढचा भाग आहे त्रिकोणाच्या त्रिकोणाचे कोन कसे, कोनांवरून पडणारे प्रकार. कोनांवरून देखील त्रिकोणाचे तीन प्रकार पडतात. त्रिकोणाचे कोन कशा प्रकारचे आहेत? आता कोन आपण मागच्या पाठाला आपण शिकलेलो आहोत, काय? लघुकोन, काटकोन आणि विशाल कोन, हे तीन प्रकार आपल्याला माहिती आहे. आणि त्रिकोणाच्या तीन कोनांपैकी आता बघा, सुरुवातीला आपण बघूया काटकोन त्रिकोण. ही त्रिकोणाची खालची बाजू आपण काढूया. पाया काढला, हा गुन्हे आपला, या ठिकाणी गुन्ह्याचा एक कोन असतो नव्वद अंशाचा, म्हणजे काटकोन. आणि मी बरोबर या बाजूला लावून हा त्रिकोण काढतोय. आणि आपण आता ही बाजू झाला हा आपला झाला काटकोन त्रिकोण, याला म्हणायचं काटकोन. ज्या त्रिकोणाचा हा जो एक कोन हा नव्वद अंशाचा आहे, लक्षात ठेवा, त्रिकोणाच्या तीन कोनांपैकी एक कोन नव्वद अंशाचा आणि उरलेले दोन कोन, तेही आपण तो नियम बघणार आहोत, पण तरी पण अगोदरच आपण बघूया. त्रिकोणाचे तीनही कोन मिळून माप असतं एकशे ऐंशी अंश. त्रिकोणाच्या तीनही कोनांच्या मापांची बेरीज एकशे ऐंशी अंश असते. साहजिकच एक कोन जर नव्वद अंशाचा आला तर उरलेले दोन कोनांचे मिळून माप हे नव्वद अंश असणार आहे. म्हणजे दोन्ही कोन असणार आहे ते लघुकोन असणार आहे. लघुकोन ज्या कोनाचं माप नव्वद अंशापेक्षा कमी असतं त्या कोनाला आपण लघुकोन म्हणतो. तीन कोनांपैकी त्रिकोण हा पी, क्यू आणि आर. त्रिकोणाचा एक कोन नव्वद अंशाचा झाला म्हणजे काटकोन झाला, आणि साहजिकच उरलेले दोन कोन जे आहेत या दोन कोनांचं मिळून माप नव्वद अधिक नव्वद अंश बरोबर झालं एकशे ऐंशी अंश. म्हणजे एकाच माप नव्वद अंश झालं, उरलेल्या दोन्ही कोनांचं मिळून माप नव्वद अंश, कारण त्रिकोणाचे तीन कोन मिळून माप असतं एकशे ऐंशी अंश. मग दोन्ही कोनांचं मिळून जर नव्वद अंश आहे म्हणजेच हे दोन कोन नव्वद अंशापेक्षा प्रत्येक कोन त्यातला, या दोन कोनांपैकी प्रत्येक कोन नव्वद पेक्षा कमी म्हणजे लघुकोन आहेत असो. ठीक आहे, मग काय शिकलो होतो आपण? ज्या त्रिकोणाच्या तीन कोनांपैकी एका कोनाचं माप जर नव्वद अंश असेल तर या कोनाला म्हणतात काटकोन त्रिकोण. इथे घेऊया आपण काटकोन त्रिकोण, काटकोन त्रिकोण हा झाला पहिला प्रकार. दुसरा प्रकार आहे तो बघूया आपण आता. अशा तीन कोनांपैकी, त्रिकोणाच्या तीन कोनांपैकी हा काढला मी एक कोन आहे, हा काढला मी हा नव्वद पेक्षा मोठा, म्हणजे कोणता फरक कोन झाला हा विशाल कोन. आणि आता या बाजू आपण जोडून घेऊ.
बघा, त्रिकोणाच्या तीन कोनांपैकी हा एक कोन झाला विशाल कोन. मग हा विशाल कोन कधी पंच्याण्णव अंशाचा असू शकेल, शंभर अंशाचा असू शकेल किंवा एकशे ऐंशी पेक्षा त्याचं माप कमी असू शकेल, नव्वद पेक्षा जास्त. हाच धरला आपण एकशे वीस अंशाचा. मग त्रिकोणाच्या तीन कोनांपैकी एका कोनाचं माप एकशे वीस अंश, साहजिकच उरलेले दोन कोन हे लघुकोन प्रकारचे असणार आहेत. ठीक आहे, व्याख्या बघताना ज्या त्रिकोणाच्या तीन कोनांपैकी एका कोनाचं माप जर किंवा एक कोन जर विशाल कोन असेल, त्याचं माप जर नव्वद पेक्षा जास्त असेल तर अशा प्रकारच्या त्रिकोणाला म्हणायचं विशाल कोन त्रिकोण. एकच विशाल कोन त्रिकोण. आणि राहिला एक प्रकार आता फक्त, तो प्रकार आहे लघुकोन त्रिकोण. खाली लिहूया आपण म्हणजे लक्षात येईल. या त्रिकोणामध्ये जर बघितलं, त्रिकोण एल एम आणि एन काढूया. प्रत्येक कोन हा लघुकोन प्रकारचा आहे. अशा प्रकारे ज्या त्रिकोणाचा प्रत्येक कोन लघुकोन असतो त्या त्रिकोणाला म्हणायचं लघुकोन त्रिकोण. लघुकोन त्रिकोण. लक्षात ठेवा, त्रिकोणाचं वैशिष्ट्य, त्रिकोणाच्या तीनही कोनांचं मिळून माप एकशे ऐंशी अंश असतं. ठीक आहे, काय शिकलो आपण या पाठामध्ये? आता आपण त्रिकोणाचे प्रकार बघितले. बाजूंवरून त्रिकोणाचे तीन प्रकार पडतात, समभुज त्रिकोण, समद्विभुज त्रिकोण आणि विषमभुज त्रिकोण. यानंतर कोनांवरून त्रिकोणाचे त्रिकोणाचे कोन कशा प्रकारचे आहेत त्यावरून त्रिकोणाचे तीन प्रकार पडतात, काटकोन त्रिकोण, विशालकोन त्रिकोण आणि लघुकोन त्रिकोण. लक्षात आलं? आपल्याला या गोष्टी ओळखता आल्या पाहिजे. त्रिकोणावरून कोनावरून त्रिकोणाचा प्रकार सांगता आला पाहिजे किंवा त्रिकोणाच्या बाजू दिल्या त्यावरून आपल्याला त्रिकोणाचा प्रकार ओळखता आला पाहिजे. धन्यवाद.